नमस्कार, माझे नाव वेदांती दयानंद कराळे. मी पीएम श्री कराड नगर परिषद शाळा क्रमांक 3 येथे शिकते. मी 6वी अ मध्ये शिकते. माझ्या कवितेचे नाव माझी शाळा माझा अभिमान. आठवणींचा सोहळा आज, शाळेच्या जीवनाला मिळाला नवा साज. 58 वर्षांचा हा प्रवास महान, ज्ञानदीपाने उजळला कराड शहराचा अभिमान. आधारस्तंभ राजेंद्र सिंह यादव महान, त्यांच्या मार्गदर्शनाने उभारला हा मान. माजी मुख्याध्यापक अर्जुनजी कोळींचे कार्य, विद्यार्थ्यांच्या जीवनात त्यांनी निर्माण केले सत्कार्य. आजच्या प्रशासनाची शोभा खास, मुख्याध्यापक श्री सुहास आलेकरी सर यांचा विचारध्यास. संग्राम गाढवे सरांचे परिश्रम निरंतर, शाळेच्या प्रगतीत त्यांचे योगदान सुंदर. गणित शिकवितात सौ सुशीला जाधव, संख्या समीकरणांचा करतात सोपा भाव. मराठीची गोडी अंजली कदम वाढवितात, साहित्याच्या सुगंधाने विद्यार्थी मने फुलवितात. इंग्रजीचे माधव माने घडवितात नेहमी, शब्दांच्या प्रकाशाने होतो उजेड सदा विद्यार्थी जीवनी. प्रज्ञा माळी विज्ञानात प्रयोग दाखवितात, जिज्ञासेच्या पंखांना उंच भरारी देतात. विराळे सर समाजशास्त्र रंगवितात छान, इतिहास भूगोलातून मिळते ज्ञान महान. सर्व शिक्षकांचा एकच मंत्र, विद्यार्थ्यांच्या जीवनात उजेड होवो अखंड. पीएम श्री कराड नगर परिषदेची 3 नंबर शाळा महान, ज्ञान संस्कार शिस्त हाच तिचा प्राण. वर्धापन दिनी गाऊया गीत छान, माझी शाळा माझा अभिमान, माझी शाळा माझा अभिमान. धन्यवाद.